काय हा
ती बोलते चप्पल आवडलं मला.
चप्पल
काळा होता होता.
मग काय तुम्ही सगळ्यांनी जोरात ते बघ म्हातारीचे बूट.
नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच ना. तर भावाकडे आलेले आहे आणि आमचा नाश्ता चाललेला आहे. माझं झालेलं आहे, बाकीच्यांचं चालू आहे.
आता ओव्हर दे.
इडली डोसा आणि
ओव्हर
हल्ला हल्ला बघतो.
मेंदूवडा आहे नाश्त्याला.
आकर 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 आकर. अरे आता ना तुला स्ट्रीट नाही, तू खाऊ शकतोस.
नोबर स्टॅच्यू.
ओढ कर.
Over over.
आकर मोठं. अरे पडलं आकर. आ- सांडलं माझ्या हातावर. आता नको सोडू.
ओव्हर. आम्ही हे काय आहे पोटाला?
भावाच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झाली, तर त्याचं सेलिब्रेशन आज करणार आहोत. तर केक वगैरे कापणार आहोत आणि त्यानंतर फिरायला पण जाणार आहोत. आणि आजचा छोटासा व्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
केक ना, फिफ्थ अॅनिव्हर्सरी ना. ते बघ त्यालाच नाही माहित अॅनिव्हर्सरी आहे त्यांची.
मला पण नाही माहित, मी नाही टाकलं म्हणून मी नाही टाकलं.
एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पाचशे.
फिफ्थ रे, पाचवी. मग तेच सांगते हिला पण बोलली पाचवी अॅनिव्हर्सरी आहे, ती बोलते माहित नाही. नाही टाकलंस मग तू
बोलते माझ्यासारखं.
हे काय हॅपी वेडिंग अॅनिव्हर्सरी
संपू आता, संपू माझं संपू. अरे हे पहिले स्ट्रॉ तर खाली
फिफ्थ नाही टाकलंस?
नाही टाकलं.
पिना.
चावडीत मागू नको.
आपल्याला माहित नाही कितवा वर्ष आहे आणि कसलं.
मी बोलली तुला पाचवी आहे म्हणून.
हे मस्त आहे.
पिणार आहे उद्या पप्पा फ्रीज मध्ये ठेवा, उद्या पिणार.
ए मी पिणार ते मला संपवले.
तुला काय करायचं?
मी आणलंय ना, मी आणलंय ते.
माझा फ्रुटी आहे.
आणलं कोणी?
फ्रुटी माझं माझं.
आणलं कोणी?
चलो अभी केक काटो. नको केक कुठे ठेवू?
एवढ रे हे डोक्यावर ठेव.
त्याचा एक कपड्याचा जोड घेतला का?
काय रे,
हे शर्ट आणि टी शर्ट पॅन्ट आणि हे घेतलं बघ.
ओय
त्याचा घेतला
चलो
हिरो ओय
तिथे ठेवलं काढून.
काटो केक काटो.
चाटतोयस काय? चाटतोय.
घेतलंय मग ते
ए
अरे
सगळ्यांनी पकडायचं,
अरे आम्ही पण तर पकडणार
सर्वांनी हात लावले ना. आम्ही
सगळ्यांनी पकडायचं.
आहे.
तुझा हात पकडणार, तुझा हात पकडणार, तुझा हात.
तुझा हात पकड, तू का माऊ पकड.
हा इथे हात पकड, इथं खाली हात पकडणार.
बर्थडे कोणाचा आहे?
माझा
वा वा वा.
अरे मेरा जी होय होय मेरा जी.
हातात घेतलं. ए लाव ना काय
गप्पाचा
लावला नाही.
तू पण.
चल लाव मी लावतो.
नीट नाही हात धुतलेस एवढा लक्षात ठेव.
आता बघ.
जाणार होता पूर्ण फॅमिली जाणार होती. हा
मामू असं ब्लू म्हणजे
पाण्याच्या आतून चाललो आपण, पाण्याच्या आतून चाललोय.
काय म्हणजे त्याचं
मामू असं ब्लू म्हणजे
काय माहित काय, फर्स्ट टाइम बघतोय.
लग्न झालं.
हा, आता ब्ल्यू म्हणजे काय रे?
ते दोघ जण वाटत गेलेले ना राधिका
फक्त मला येलो ग्रीन माहिती आहे आणि नॉर्मल व्हाईट. व्हाईट म्हणजे काय आणि येल्लो म्हणजे
हा, आपण पाण्याच्या आतून चाललोय.
हं?
हा बघा कोस्टल रोड.
आणि ग्रीन म्हणजे चार्जिंगचं ना?
त्याच्या बाहेरून पाणी आहे.
ग्रीन म्हणजे चार्जिंगचं,
हा बाहेर.
हा,
येलो म्हणजे
इथं इथं येडं बनवलं.
येल्लो येल्लो म्हणजे
अरे कोस्टल रोड का म्हणतात मग त्याला?
म्हणजे काय असतं ते?
समुद्रातून जातो म्हणून कोस्टल म्हणतात ना.
येलो म्हणजे टुरिस्ट.
होय मामू टायर बघ कसं फिरतंय.
हो हो. ब्ल्यू नंबर प्लेट कुठली आहे दादा?
नाही बघितलं कुठे
ही बघ.
ती हीच आपली हॉटेल्स वगैरे जे असतात नाही का, त्याला कमर्शियल काहीतरी असं म्हणतात.
हो.
प्रायव्हेट कमर्शियल असं काहीतरी आहे.
फक्त तीनच नंबर आहे, सेवन एट वन.
अच्छा ती गेली ती ती पुढची मला ही मला वाटलं ही वाटली ती ती यांची फॉरेनर
हा हा, व्हाईट. हा, ओके, येणार आहे.
येणार आहे.
तर आत्ता आपण चाललेलो आहोत हँगिंग गार्डनला म्हातारीचं बूट बघायला.
ते बघ म्हातारीचे बूट. जायचं ना, लांबूनच बघायचं, लांबून बघ. ते बघ नबो म्हातारीचे बूट.
तेव्हा
हे बघ.
चल तिथून
हम्म कुठे? हा ही बघ, चप्पल नाही बूट.
ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने आज आलेलो फिरायला, म्हातारीचं बूट बघायला आलेलो आहोत. खूप लहान असताना बघितलेलं, जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झालीत आणि आता आमच्या मुलांमुळे आम्हाला परत एकदा बघायला भेटत आहे म्हातारीचं बूट.
जा जाऊन बघून ये.
नाही जा दीदी जा. दीदी आता जाणार होईल.
दीदी जाते बघ ना.
काय नाही, फक्त ते असं वरती राहायचंय.
तू जाऊन दाखव त्यांना.
तू जा वरून हात दाखव.
तू ये गौरी.
जा जा बॉटल दे इकडे.
वरती पोरं धावत येतात ना, सावकाश हात करून.
हात पकड ती.
सावकाश हा छकुली, हात पकड,
मी नाही, पोलीस काका ओरडतात लहान मुलांना नाही.
मोठ्यांना नाही सोनू जायला देत, लहान मुलांनी जायचं फक्त.
हळूहळू जा.
मग नंतर दीदी बरोबर परत जातो.
दीदी नेणार तुला परत. हा आली
तू जा.
काय आलं?
का? आली?
ते
काय झालं? उतरायला नाही जमत का?
अच्छा, एक एकच जाऊ शकतो.
हा हा ना दीदी. हा म्हातारी मस्त.
जा तू पण, त्या दोघी गेल्यात बघ.
जातो ना बुवा. अरे बाप.
अच्छा, एकाच म्हणून ते बारा वर्षाखाली आहे का?
हा.
जातो दीदी सोबत.
जा.
कोण नाही जा.
जा.
जा जा तुझा दीदी जाऊन.
नको ते
अरे तू
तू जा, तू जा,
दोघं एक दोघांना कुठे
लहान मोठा माणूस
पप्पांना नाही.
पकडू.
थांब, माऊ आली की जा, आपण इथून बघू.
माऊ आली की मग दीदी बरोबर जा.
आपण इथून बघू, इथून दिसणार आहे.
इथून दीदीला बघूया आपण.
चप्पल आवडलं मला.
हा.
ती बोलते चप्पल आवडलं मला.
चप्पल. <laughs> माऊ, काय झालं? माऊ, काय आवडलं?
चला चला, या या सगळ्यांनी या. ए तू उभी राहा.
तर मंडळी, इथे समोर आहे गिरगाव चौपाटी आणि मै मरीन ड्राईव्हचा व्ह्यू आणि हे आहे आपलं म्हातारीचं बूट.
वन प्लस वन किती येतात?
म्हातारीचं बूट बघून झालं, थोडं खेळून झालं आणि जवळजवळ आम्ही अकरा वाजता निघालेलो घरातून आणि आता अडीच ते तीन वाजलेले आहेत आणि सगळ्यांनाच आता भूक लागलेली आहे, कारण सकाळी नाश्ता करून निघालेलो, त्यामुळे म्हटलं थोडं काहीतरी खाऊन घेऊ आणि नंतर पुढे जाऊ.
भाऊ थांबा एक.
तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत राणीच्या बागेमध्ये आणि हा आमचा तिसरा का चौथा टाईम आहे राणीच्या बागेमध्ये यायचा. दोन टाईम आलो तेव्हा राणीची बाग बंद होती आणि एकदा खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही बाहेरूनच रिटर्न गेलेलो. आणि आज गर्दी आहे पण मागच्या वेळीसारखी एवढी पण गर्दी नाही आहे आज. तिसऱ्या टायमाला आम्ही आत गे आलो, फिरलो मस्तपैकी, पण मला नीट शूट करता जमलं नाही. आणि आज आलेलो आहोत तर मी बघेन, जमेल तेवढं शूट करायचा प्रयत्न नक्की करेन आणि जमलं तर राणीच्या बागेवर मी वेगळाच व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन.
हात नाही लावतात माऊ. बंद ना, चला माऊ ओरिजिनल बघू चल.
तर आम्ही तिकीट काढले आहे, आता आतमध्ये एंट्री करूया आणि आतमधली अजून काय काय माहिती देता येईल ती सर्व द्यायचा मी प्रयत्न करते तुम्हाला.
व्हिडिओ बनवशील?
नाही, मागचा कुठे हे केलेला नाही, पण मागचा अपलोड कुठे केलेला आपण?
जेवढ्या वेळेस येणार तेवढ्या वेळेस.
पूर्ण नव्हताच ना हे केलेला. कितवा टाइम आहे यायचा? दुसराच ना.
तर मंडळी, आतमध्ये एंट्री केल्यावर पहिले तुमची बॅग चेक केली जाईल. त्यामध्ये जर प्लॅस्टिकचं कुठलंही मटेरियल असेल किंवा चिप्सचं पॉकेट असेल किंवा पाण्याची बॉटल असेल जी तुम्ही घरून आणलेली असेल तर ती बॉटल इथे जमा करावी लागते त्यांच्याकडे आणि नंतरच तुमची एंट्री आतमध्ये होते. आता आपण अस्वल बघायला आलेलो आहोत आणि ते बघू शकता मजबूत गर्दी आहे, बघू भेटते का बघायला.
काय बसू?
सर्व मुलं इथे प्राण्यांवर बसत होती आणि फोटो वगैरे काढत होती. त्यामुळे माऊचं पण म्हणणं होते की मला पण त्याच्यावर बसव आणि माझे पण फोटो शूट कर, म्हणून तिचा तिला पण बसवलं आणि तिचे पण मस्तपैकी फोटो काढलेले आहेत. आता आलोय वाघ बघायला आणि वाघ दुसरा वाघ आल्यावर लोक एवढी वेडी झालीत ना की नुसती ओरडायला लागली होती.
हाय अजून पुढे पण. हा तो मामा हाय हाय. हम्म? बिबट्या.
तो बसलाय तिथे बसलाय.
अच्छा
तुला नाही दिसत.
ते बाले.
आणि सर्व बघून झाल्यावर आम्ही आता बघायला आलेलो आहोत पेंग्विन, पूर्ण जे पूर्ण भारतामध्ये फक्त मुंबईमध्ये बघायला भेटतं. आणि हे पेंग्विन इथे मायनस डिग्री सेल्सिअसमध्ये ठेवलेले असतात. आणि इथे कॅमेरा वगैरे अलाउड नाही, पण मोबाईलने शूट करून देतात. आणि इथे बघा पेंग्विन झोनची एक्झिट कॅफेटेरियामध्ये दिलेली आहे, जिथे स्टार्टिंगलाच पॉपकॉर्न आणि आईस्क्रीम भेटतं. लहान मुलं जोडीला असतील तर प्रचंड हट्ट करतातच आणि बरेच पॅरेंट्स असे असतात आमच्यासारखे की ज्यांना ते घेऊन द्यावं लागतं. इथे असं म्हटलं तरी चालेल की ह्यांचा हा बिझनेसच आहे, कारण इथे झूमध्ये आतमध्ये आल्यावर बाहेरचं फूड अलाउड नाही आहे आणि पाणी इथून विकत घ्यावं लागतं. आणि इथले रेटही खूप अतिशय म्हणजे खूपच भयानक आहेत, कारण आपल्या सामान्य माणसाला अजिबात खिशाला परवडणारे नाही आहेत. पण पोरांनी हट्ट केल्यावर आपल्याला हे घ्यावंच लागतं.
काळा होता होता.
माझी लिपस्टिक.
चला तर मग हा ब्लॉग आपण इथेच संपूया. भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.